नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बाजरीच्या पिठाच्या पुऱ्या बनवणार आहोत. चवीला या पुऱ्या खूप छान लागतात. बनवायला या पुऱ्या एकदम सोप्या आहेत आणि अगदी झटपट बनवून तयार होतात. चला तर बाजरीच्या पिठाच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहूया. आता सगळ्यात आधी आपण वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्यांचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये हे मिरचीचं वाटण तयार करून घेऊया. तर पहा, मिरचीचं मी इथे छानपैकी वाटण तयार करून घेतलेलं आहे. मिरची अगदी छानपैकी बारीक झाली आहे. आता या वाटीने दोन वाट्या मी बाजरीचं पीठ घेतलं आहे आणि सुरुवातीलाच हे पीठ मी चाळून घेतलं होतं. आता ज्या वाटीने आपण दोन वाट्या बाजरीचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने पाव वाटी बेसन पीठ यामध्ये टाकूया. बेसन पिठामुळे या पुरीला छान खमंग आणि खुसखुशीतपणा येतो. त्यानंतर या पिठामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. तर सुरुवातीला अर्धा चमचा हळद टाकूया, अर्धा चमचा जिरेपूड, त्यानंतर दोन चमचे पांढरे तीळ टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया आणि सुरुवातीला हे कोरडे जिन्नस या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर हे मिरचीचं वाटण यामध्ये टाकूया, मिक्स करून घेऊया. आता मिरचीचं वाटण पिठामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. पीठ खूप सैल मळायचं नाही, तर थोडंसं घट्टच मळून घ्यायचं. तर पहा, असं थोडं थोडंसं पाणी मिक्स करून मी हे पीठ छानपैकी घट्ट मळून घेते.
तर पहा, अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून हे पीठ मी छानपैकी घट्ट मळून घेतलेलं आहे. आणि आता लगेचच पुऱ्या लाटायला सुरुवात करूया. आणि आता पिठाचा एक गोळा काढून घेऊया. त्याला व्यवस्थित असं हातावर गोल गोल फिरून घेऊया. आणि या गोळ्याला कोरड्या पिठामध्ये बुडून घेऊया आणि अगदी हलक्या हाताने लाटून घेऊया. खूप जाड ही पोळी लाटायची नाही, म्हणजे जशी आपण गव्हाच्या पिठाची चपाती लाटून घेतो ना, अगदी त्याच पद्धतीने ही पोळीसुद्धा लाटून घ्यायची. तर पहा, इथे मी छानपैकी एक पोळी लाटून घेतलेली आहे. आता या वाटीने पुऱ्या पाडून घेऊया. तर पहा, मस्तपैकी ही पुरी लाटून झालेली आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पिठाच्या मी पुऱ्या बनवून घेते. आणि प्रत्येक वेळी पुऱ्या बनवताना काय करायचं, जेव्हा आपण पिठाचा गोळा काढून घेतो ना, तेव्हा हा गोळा पुन्हा एकदा चांगला मळून मळून घ्यायचा आणि त्यानंतर पुऱ्या बनवून घ्यायच्या. तर पहा, हा पिठाचा गोळा मी छानपैकी मळून मळून घेतलेला आहे. आता याला कोरड्या पिठामध्ये बुडवून घेते आणि अगदी हलक्या हाताने याची पोळी लाटून घेते. तर पहा, इथे मी छानपैकी पोळी लाटून घेतलेली आहे. आता पुऱ्या पाडून घेऊया.
मस्त. चला तर आता राहिलेल्या सर्व पिठाच्या मी पुऱ्या लाटून घेते. तर पहा, इथे मी काही पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता या पुऱ्या आपण लगेचच तेलामध्ये तळून घेऊया. तर गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल खूप कडकडीत म्हणजे अगदी धूर निघेपर्यंत गरम करायचं नाही. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम ही मध्यम करूया आणि मध्यम आचेवर या पुऱ्या तेलामध्ये तळून घेऊया. आता तेलामध्ये अलगद पुरी सोडूया आणि दोन्ही बाजूनी पुरी छानपैकी तळून घेऊया. तर पहा, इथे आपली पुरी छानपैकी टम्म फुगली आहे. आता पलटून घेऊया. पहा, एका बाजूने पुरीला छानपैकी रंग आलेला आहे. हे पहा, दुसरी बाजू सुद्धा छानपैकी तळलेली आहे. आता काढून घेऊया. पुरीमधला सर्व तेल निथळून घ्यायचं आणि पुरी तेलातून बाहेर काढून घ्यायची. बघा किती सुंदर रंग आलेला आहे पुरीला. आणि आता अशाच पद्धतीने राहिलेल्या सर्व पुऱ्या मी तळून घेते. आणि इथे आपल्या बाजरीच्या पिठाच्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. हे पहा, किती मस्त पुऱ्या बनवून तयार झाल्यात आणि सर्व पुऱ्या छान टम्म फुगल्या देखील आहेत. छान खमंग आणि खुसखुशीत झाल्यात. हे पहा, आणि पुऱ्यांना रंग पण सुरेख आलेला आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूने पुऱ्या छानपैकी तळलेल्या आहेत आणि छान टम्म फुगल्या देखील आहेत. आणि या पुऱ्या बनवायला पण खूप सोप्या आहेत, अगदी झटपट बनवून तयार होतात. दह्यासोबत किंवा मग लोणच्यासोबत किंवा एखादी चटणी असेल तर चटणीसोबत सुद्धा या पुऱ्या एकदम मस्त लागतात. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही या पुऱ्या नेऊ शकता. तीन ते चार दिवस अगदी आरामशीर टिकतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने खमंग आणि खुसखुशीत बाजरीच्या पिठाच्या पौष्टिक पुऱ्या नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.